Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण आंबट चुक्याची घोटीव भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी आंबट चुक्याची भाजी एक गड्डी घेतली आहे, कापून व्यवस्थित धुवून घेतली आहे. तुरीची डाळ मी एक वाटी घेतली, ती बी धुवून घेतलेली आहे. आता आपण ते कुकरला लावून घ्यायचे आहे. मी आधी तुरीची डाळ टाकली, नंतर पण आंबट चुक्याची भाजी व्यवस्थित असे आपण कुकरला लावून चार शिट्ट्या द्यायच्या. त्यात आपण एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे शिजवतानाच, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जाते. आपण भाजी शिजवण्यासाठी एक तांब्याभर पाणी टाकायचं आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे टाकू शकता पातळ घट बनवण्यासाठी. आता आपण ते कुकरला लावून चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचे. तोपर्यंत आपण भाजीचा कुकरला शिट्ट्या होईपर्यंत आपण भाजीचा मसाला बनवून घेऊ. मी हिरव्या मिरच्या दहा बारा घेतल्या आहे, लसूण पाकळ्या आणि जिरं हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं ओबडधोबड फोडणीसाठी. सर्व वाटून घ्यायचं, मिरच्या, लसूण, जिरं थोडं फोडणी फोडणीसाठी. आंबट चुका आपण घोटीव भाजी करणार आहे. पाणी न टाकता आपण हिरव्या मिरच्या वाटून घ्यायच्या. अशा प्रकारे आपला ओबडधोबड मसाला वाटून झाला आहे. अशा प्रकारे आपण भा भाजी शिजवण्यासाठी चार शिट्ट्या देऊन झाल्या. आता आपण ती व्यवस्थित शिजली. आता आपण ती घोटून घ्यायची आहे, म्हणून त्याला घोटीव भाजी म्हणतात. अशा प्रकारे आपण व्यवस्थित घोटून घ्यायची. तुमच्याकडे रवी नसेल तर तुम्ही वरोट्याने घोटू शकता. अशा प्रकारे आपण ही भाजी घोटून घेतली. आता आपण ती फोडणी देऊन घेऊ. आपण दोन चमचे तेल टाकणार आहे. आपण हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं, जिरी, लसूण आणि हिरवी मिरची, ते आपण आता फोडणीला टाकून द्यायचे.
अशा प्रकारे व्यवस्थित आपण ते हिरव्या मिरचीचं वाटण व्यवस्थित तळून घ्यायचे तेलात. व्यवस्थित परतून झाले की आपण आपण भाजी व्यवस्थित परत हिरवी मिरचीचं वाटण आपण व्यवस्थित परतून घ्यायचे अशा प्रकारे. व्यवस्थित परतून झाले की आपण गोठून घेतलेली भाजी त्या फोडणीमध्ये टाकून द्यायची. अशा प्रकारे आपले आंबट चुका भाजी तयार झाली आहे. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचे. तुम्ही पातळ किंवा घट्ट बी बनवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली भाजी पाच दहा मिनटं उकळी आली की आपण ती भाजी बंद करणार आहे, कारण आपण कुकरला आधीच शिजवून घेतली होती. अशा प्रकारे आपली आंबट चुक्याची भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भातासंग किंवा भाकरीसंग बी खाऊ शकता. अशा प्रकारे आपली आंबट चुक्याची घोटीव भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भातासंग किंवा भाकरीसंग बी खाऊ शकता. Zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.